तिकडे आळंदी देवस्थान विश्वस्तांकडून गैरवर्तन करण्यात आलेलं आहे. वारकरी, माध्यम, पोलिसांशी विश्वस्तांनी अरेरावी केली आहे. विश्वस्तांच्या वागणुकीमुळे वारकऱ्यांमध्ये त्यामुळे तीव्र नाराजी पसरली आहे. विश्वस्त निरंजन नाथ यांचा माध्यम प्रतिनिधींशी उद्धटपणे संवाद झालाय.
मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे. विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत. त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका, पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू.
मुळात वारकरी संप्रदाय हा सेवेचा संप्रदाय आहे, तिथं सेवा हा धर्म हे आम्ही शिकलेलो असतो. पण <clears throat> जर का कोणी ती मुजुरी करत असेल तर त्याच्यावरती त्यांना न-, त्या त्यावेळेस नक्कीच आम्ही समज देतो आणि देणार पण आहोत. त्या त्यावेळेस आम्ही त्यांना ते सांगू. कालचाही जो प्रकार झाला त्याच्यानंतर आम्ही बैठक त्वरित घेतली रात्रीच्या रात्री आणि त्यानंतर, अ, दिलगिरी व्यक्त करण्यासाठी आम्ही आत्ता सुद्धा एक मीटिंग घेणार आहोत या कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी. आणि त्या मीटिंगमधनं आम्ही कशा पद्धतीने मीडियातले सगळे जे बांधव आहेत ते खऱ्या अर्थाने माऊलीचे जे वैभव आहे ते वैभव अतिशय उत्तम पद्धतीने संपूर्ण जगापुढे मांडायचा, म, ते आम्हाला मदत करत असतात, ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे नक्कीच तुमचं कॉन्ट्रीब्युशन या संपूर्ण सोहळ्यामध्ये हे खूप मोठं आहे. पण तरी सुद्धा तुमच्या भावना ज्या पद्धतीने दुखावल्या गेल्या आणि दुखावल्या गेल्या असतील तर पुन्हा एकदा मी विश्वस्त या नात्याने, पालखी सोहळ्या या नात्याने मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्याच्यावरती आम्ही आज जी मीटिंग घेऊ त्या मीटिंगमध्ये नक्कीच आम्ही एक दिलगिरीचा मेसेज सगळ्यांच्या पर्यंत पोहोचवू.